नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आज एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे. या टॉपिकला सुरुवात करण्याच्या अगोदर आतापर्यंत आपण काय पाहिलं? आतापर्यंत आपण असं पाहिलं की या जगाचं जे सेंटर आहे ते सूर्य आहे, हे सांगण्याचं काम आपल्याला कोणी केलं? तर निकोलस कोपर्निकस यांनी केलं. त्यांच्यानंतर जे वैज्ञानिक आले त्यांचं नाव होतं टायको ब्राहे. यांनी आपल्याला असं सांगितलं की ग्रहाच्या विशिष्ट अशा पोझिशन दाखवायचं काम कोणी केलं आपल्याला? टायको ब्राहे यांनी केलं. त्यांनी असं निरीक्षण केलं की विशिष्ट कालावधीनंतर ग्रह विशिष्ट अशा पोझिशनला आढळतात आणि या निरीक्षणाच्या आधारावर केपलर्सने आपल्याला काय केले? तीन नियम दिले. ते तीन नियम आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिले. त्यानंतर आपण काय पाहिलं तर केपलर्सच्या तीन नियमांच्या आधारावर न्यूटन्सने युनिव्हर्सल लॉ ऑफ ग्रॅव्हिटेशन दिला. हा जो लॉ आहे तो लॉ आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिला. लॉ काय होता? तर कुठलेही दोन ऑब्जेक्ट असतील तर त्यांच्यामध्ये काय असतं? फोर्स ऑफ अट्रॅक्शन असतं. हे अट्रॅक्शन जे असतं ते कोणावर डिपेंड असतं? त्यांच्या मासवर, त्यांच्या प्रॉडक्ट ऑफ मासवर आणि त्यांच्यामध्ये असणाऱ्या डिस्टन्सच्या स्क्वेअरवर. मग हाच लॉ आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिला की M1 M2 ह्या दोन ऑब्जेक्ट आहेत तर त्यांच्यामध्ये काय आहे? फोर्स ऑफ अट्रॅक्शन आहे. मग आपण स्टेटमेंट पाहिलं होतं, F is directly proportional to product of masses and F is inversely proportional to square of distance between them. तर दोन इक्वेशन आपण कंबाईन केलं होतं आणि काय केलं होतं? F is equal to G M1 M2 upon R square. Okay, तर हे इक्वेशन आपण पाठीमागच्या लेक्चरला डिराईव्ह केलं होतं. आता यामध्ये आपल्याला असा प्रश्न पडला होता की आपल्याला हे मान्य होतं की जर मास वाढले तर फोर्स वाढेल, पण आपल्याला हे कन्फ्युजन होतं की जर डिस्टन्स वाढलं तर फोर्स स्क्वेअर टाइमने का होतं, की जर यांच्यामधलं डिस्टन्स वाढलं या दोन ऑब्जेक्टमधलं तर फोर्स स्क्वेअर टाइमने का कमी होतं, हे आपल्याला लवकर अंडरस्टँड होत नव्हतं म्हणा किंवा समजायला अवघड जात होतं. तर या क्वेश्चनचा आन्सर द्यायचं काम जर कोणी केलं असेल तर ते काम केलं न्यूटन्स यांनी. त्यांनी असं इमॅजिन केलं, एक ऑब्जेक्ट आहे आणि तो ऑब्जेक्ट काय करतोय? सर्क्युलर पाथमध्ये युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय. असं त्यांनी काय केलं? इमॅजिन केलं की तो ऑब्जेक्ट आहे, त्याचा मास आहे एम, ओके, आणि तो काय करतोय? युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये फिरतोय. या मोशनमध्ये फिरत असल्यामुळे जर तो युनिफॉर्म सर्क्युलर मोशनमध्ये फिरत असेल तर त्याच्यावर कुठला फोर्स ऍक्ट होणार आहे? तर सेंट्रिपेटल फोर्स. याच्यावर काय ऍक्ट होतोय? FC, centripetal force act होतोय. आता सेंट्रिपेटल फोर्स काय असतो? FC is equal to M V square upon R. हे जे इक्वेशन आहे ते आपण काय करणार आहे? 11th स्टँडर्डमध्ये डिराईव्ह करणार आहे. सध्या एक फॉर्म्युला म्हणून आपण स्टडी करतोय. आता जर आपण हा ऑब्जेक्ट पाहिला तर तो काय करतोय? सर्क्युलर ऑर्बिटमध्ये फिरतोय, त्याला काहीतरी व्हेलॉसिटी असेल, ती व्हेलॉसिटी आहे व्ही. ओके, तर आपण काढू स्पीड is equal to, आपल्याला माहिती आहे speed is equal to distance upon time.
टाइम म्हणजे काय, तर एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी लागलेला टाइम, त्यालाच आपण काय म्हणतोय? पिरियड असं म्हणतो. हा जो झाला तो पिरियड झाला एक प्रकारचा. आता याने डिस्टन्स किती ट्रॅव्हल केले बघा, ह्याची काहीतरी सेंटरपासून पोझिशन आहे ते आर आहे आणि याने डिस्टन्स किती ट्रॅव्हल केले? 360 डिग्री. तर आपण कसं लिहू शकतो? 360 degree into position vector R divided by T, म्हणजे पिरियड. ओके, तर ह्या 360ला आपण कसं लिहू शकतो? तर 180ला आपण काय म्हणतो? 180ला आपण म्हणतो पाय. तर 360ला काय म्हणणार आपण? 2 पाय. काय इक्वेशन तयार होईल? स्पीड किंवा व्ही बरोबर डिस्टन्स किती येणार? 2 पाय. का तर एक 360चं काय झालं? 2 पाय आर अपॉन टी. हे झालं इक्वेशन नंबर सेकंड. आता काय करू आपण की ही जी व्हीची किंमत आहे, व्हीची किंमत आहे ती इक्वेशन फर्स्टमध्ये आपण काय करू? पुट करू. काय होईल मग? तर F C is equal to M, व्हीच्या जागेवर काय येणार? 2 पाय आर अपॉन टी ब्रॅकेटचा स्क्वेअर अपॉन आर. ओके, इथपर्यंत आपल्याला समजलं. आता ही किंमत आपण इथं पुट केली तर काय होईल? काय होईल? एफ सी बरोबर एम टूचा स्क्वेअर किती येणार? 4 pi square R square and टीचा square divided by R. Okay, ह्या आरच्या खाली काही नाही म्हणून आपण एक घेऊ. आता उलटं केलं आपण, काय केलं? खालचं वर वरचं खाली केलं तर काय होईल? एफ सी बरोबर एम, आता संख्या पुढे घेऊ आपण, नंबर पुढे घ्यायचा असतो, 4 M pi square R square upon T square into 1 upon R. Okay, तर इथला एक आर काय होईल? कॅन्सल होईल. काय राहिलं? एफ सी बरोबर 4 एम पाय स्क्वेअर आरचा काय होणार? आर अपॉन टीचा स्क्वेअर. आता ह्यासाठी आपण एक ऍडजस्टमेंट करू. काय करू? आपल्याला इथं आर दिसतोय आणि इथं टी स्क्वेअर दिसतोय, तर आपण एक ऍडजस्टमेंट असं करू की ह्या इक्वेशनमध्ये आर स्क्वेअरनी मल्टिप्लाय करू आणि आर स्क्वेअरनी काय करू आपण? डिवाइड करू. तर मल्टिप्लाय किंवा डिवाइड केल्यामुळं ह्या इक्वेशनवर काही परिणाम पडणार नाही. तर काय होईल मग? आर स्क्वेअर मल्टिप्लाय केला आणि आर स्क्वेअर डिवाइड केला तर काय तयार झालं? इथं आरचा स्क्वेअर आहे आणि इथला एक आर, आरचा काय झाला? क्यूब झाला. एफ सी बरोबर 4 एम पाय स्क्वेअर आरचा cube upon T square R square. आपण काय करू? हा आर स्क्वेअर इकडे घेऊ, हा टी स्क्वेअर इकडे घेऊ. काय होईल? एफ सी बरोबर 4 एम Pi square R cube upon R square T square. इथं आर स्क्वेअर घालवायचा नाही. का घालवायचा नाही? तर आपण एक अरेंजमेंट केलेली आहे, ॲडजस्टमेंट केली आहे. ओके, तर हे पाहायला गेलं आपल्याला तर हा भाग जो आहे तो कशासारखा दिसतोय आपल्याला? केपलरच्या थर्ड लॉ सारखा. केपलरचा थर्ड लॉ काय होता? जर T square is directly proportional to R cube, म्हणजेच काय होणार होता? T square equal to K into R cube. हा मल्टिप्लाय डिवाइड होणार, म्हणजे K is equal to T square upon R cube. Okay, तर हे उलट दिसतंय बघा, टी स्क्वेअर खाली दिसतोय, आर क्यूब वरती दिसतोय. तर आपण लिहिताना काय करणार? उलटा लिहिणार. तर काय होईल इथं मग? इथं लिहिताना आपल्याला 1 अपॉन के लिहावं लागेल. मग काय होईल आपलं इक्वेशन? या बाजूला लिहू आपण. इक्वेशन आपलं काय होईल की एफ सी बरोबर 4 m pi square upon R square into 1 upon K. Okay, इथपर्यंत आपल्याला समजलं. ओके, आता यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की हा आर स्क्वेअर आपण काय करू, इकडे घेऊ आणि हा के इकडे घेऊ. तर काय मिळालं आपल्याला इक्वेशन? एफ सी बरोबर 4 m pi square upon K आणि इथं काय राहिलं आपला 1 अपॉन आर स्क्वेअर. हा सगळा जो आहे तो काय आहे? कॉन्स्टंट आहे. तर इथं इक्वेशन काय मिळेल आपल्याला? F C is directly proportional to 1 upon R square. यालाच आपण काय म्हणू शकतो? 1 upon R square or F is directly proportional to 1 upon D square. अशा प्रकारे काय केलं? Inverse square law हा न्यूटन्सने काय केला? एक्सप्लेन केला. ओके, आणि हा लॉ कुठं लागू होतो? तर हा लॉ फक्त फोर्समध्येच नाही लागू होत, तर हा लॉ तुम्ही जर आपण लाईट पाहिली बल्बची, तर बल्बपासून लाईट काय होत जाते? कमी कमी होत जाते. इथं पण हा स्क्वेअर लॉ आहे. म्हणजे तुम्ही जर बल्बपासून एक बल्बपाशी असेल किंवा इतर कोणत्या ठिकाणी असेल तर आपण हा लॉ पाहायला भेटतो आपल्याला. फॉर एक्झाम्पल, तुम्ही जर शेकोटीपाशी असाल आणि शेकोटीपाशी जर तुम्ही उभा राहिलेला असाल 1 मीटर अंतरावर आणि तुमचा मित्र काय आहे 2 मीटर अंतरावर आहे, तर तुम्हाला 1 एवढी हीट मिळत असेल, जूल एवढी, तर तुमच्या मित्राला किती भेटत असेल? 2 मीटरवर आहे तर त्याला हीट भेटत असेल 2चा स्क्वेअर की त्याला 4 आणि 1/4 म्हणजे ह्याला हीट भेटत असेल 1/4, 24, 0.24 एवढी हीट जूल एवढी हीट एनर्जी त्याला भेटत असेल. किंवा लाईटला पण हा लॉ लागू होतोय, हीटला पण हा लॉ लागू होतोय, शिवाय साऊंडला पण. तुम्ही जर साऊंडच्या पुढे उभे राहिला असाल 1 मीटरवर डीजेच्या पुढं आणि तो तुमचा मित्र 2 मीटरवर उभा राहिला असेल तर त्याला 1/4, तुमच्यापेक्षा 4 पट कमी आवाज ऐकू येणार आहे. समजतंय?